जय श्रीराम मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वामी सेवा चरणविंदार्पणमस्तू या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण एक खास आणि पवित्र विषय घेऊन आलो आहोत. तो पवित्र विषय असा आहे की हनुमान जयंती. तर हनुमान जयंती कधी आहे दोन हजार पंचवीसमध्ये, म्हणजे यावर्षी, ते आपण बघणार आहोत. तसेच हनुमान जयंती पूजा विधी टाईम कधी आहे, हनुमान जयंती का करतात, हनुमान जयंतीला काय करावे आणि काय करू नये, हनुमान जयंतीला कोणता मंत्र, कोणती पूजा करावी, कोणत्या तीन सेवा केल्यानंतर पैसा, धनसंपत्ती, आजारपासून बरे होते आणि नोकरीमध्ये यश मिळते, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच या दिवशी काय विशेष असतं, पूजा कधी करायची आहे आणि कोणती सेवा केल्याने धन, आरोग्य आणि यश प्राप्त होते. चला तर मग सविस्तर माहिती घेऊया. तर हनुमान जयंती दोन हजार पंचवीसमध्ये आहे. हनुमान जयंती दोन हजार पंचवीसमध्ये पंधरा एप्रिल मंगळवारी आहे. पौर्णिमा तिथी सुरू होते चौदा एप्रिल रात्री अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून आणि संपते पंधरा एप्रिल रात्री बारा वाजून सात मिनिटांपर्यंत. हनुमान जयंतीची पूजा करण्याचा शुभ वेळ आहे सकाळी सहा वाजून ते साडेआठपर्यंत. सर्वोत्तम वेळ ब्रह्ममुहूर्तानंतरचा कालावधी. हनुमान जयंती का साजरी करतात? तर हनुमान जयंती हा दिवस श्री हनुमानजींच्या जन्माचा दिवस मानला जातो. या दिवशी भक्तगण हनुमान जन्मोत्सव म्हणून पूजा करतात. संकटमोचक हनुमानाचा आशीर्वाद मिळावा म्हणून व्रत घेतात. शौर्य, बुद्धी, आरोग्य, नोकरीत यश आणि संकटातून मुक्तीसाठी हनुमानाची उपासना करतात. तर हनुमान जयंती दिवशी काय करावे? सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. कोणत्या रंगाची वस्त्र परिधान करावीत? तर ती पांढऱ्या किंवा लाल वस्त्रात पूजा करावी. घरात किंवा मंदिरात श्री हनुमानाची मूर्ती फोटो समोर ठेवून पूजा करावी. पूजेचं साहित्य: लाल फूल, गंध, तेलाचा दिवा, हनुमानाचा प्रसाद, शेंगदाणे किंवा गूळ, सिंदूर हनुमानजींना खूप प्रिय आहे, बेसन लाडू किंवा मोदकाचा नैवेद्य. हनुमानजीची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवून दिवा लावा. तेल, सिंदूर, गूळ, शेंगदाण्याचा प्रसाद अर्पण करा. hanuman chalisa, संकटमोचन स्तोत्र आणि सुंदरकांडचा जप करा. शक्य असल्यास मंदिरात जाऊन श्रीराम नामस्मरण करा. रात्रभर रामायण किंवा सुंदरकांड पारायण करणे अत्यंत शुभ मानले जाते. श्रीराम नामस्मरण करावं. जय श्रीराम ही हनुमानाची प्रार्थना आहे. हनुमान जयंतीला काय करू नये? कांदा, लसूण, मांसाहार यांचे सेवन टाळावे. अपवित्र, अशुद्ध वस्त्रात पूजा करू नये. राग, द्वेष, अशुद्ध वाणी, अपशब्द वापरणे टाळा. नख, केस कापणे, दाढी करणं या दिवशी टाळायचे आहे. हनुमान जयंतीला कोणते मंत्र म्हणावेत? हनुमान बीज मंत्र: ओम ए ब्रीम हनुमते श्रीरामदूताय नमः.
हनुमान गायत्री मंत्र. ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्. hanuman chalisa आणि संकटमोचन स्तोत्र रोजच म्हणावे. हनुमान मंत्र जे तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा आणतील. रोज संध्याकाळी हे मंत्र म्हणल्यास धन, आरोग्य आणि यश नक्की मिळेल. तर आता आपण बघूयात की कोणत्या तीन सेवा केल्यास मिळतो धन, आरोग्य व यश. हनुमानाला सिंदूर व तेल अर्पण करावे रोज किंवा मंगळवारी किंवा शनिवारी. यामुळे कष्ट, अडथळे दूर होतात आणि धनप्राप्ती होते. सुंदरकांडचे पारायण मंगळवार किंवा शनिवारी करावे. याने आरोग्य सुधारते, मानसिक शांतता मिळते, अडलेल्या कामांमध्ये यश मिळते. भक्तांना फुकटात hanuman chalisa प्रसाद वाटणे, हनुमान चालिसाचं पुस्तक वाटणे. चांगले कर्म म्हणून आपणास नोकरी, व्यवसायात यश, समाजात मान मिळतो. हनुमान जयंतीचं महत्त्व आणि हनुमान जयंतीचे फायदे. का करावी हनुमानाची पूजा? तर संकटातून मुक्ती मिळते, मानसिक धैर्य, एकाग्रता वाढते, आरोग्य सुधारते, करिअर नोकरीत यश मिळते, ऋणमुक्ती आणि व्यवसायात लाभ होतो, संकटांपासून संरक्षण होते, आरोग्य आणि धैर्य वाढते, व्यवसायात नोकरीत यश मिळते, मनशांती आणि सद्बुद्धी लाभते. चला तर या हनुमान जयंतीला संकल्प करूया की श्रद्धा, सेवा आणि संयमाने हनुमानाचा आशीर्वाद मिळवायचा. तर आता मी हनुमान जयंतीनिमित्त एक कथा सांगणार आहे, ती आपण बघूयात. एक पवित्र कथा हनुमान जयंतीनिमित्त. रामभक्त हनुमान यांचा जन्म चैत्र शुद्ध पौर्णिमा या दिवशी झाला होता. त्यांच्या जन्माबद्दल एक सुंदर आणि भक्तिभावाने भरलेली अशी कथा आहे. एकदा केसरी नगरीतील राजा केसरी व त्यांची धर्मपत्नी अंजनी देवी दोघंही अत्यंत धार्मिक व तपस्वी होते. त्यांना संतान नव्हते, म्हणून अंजनीने वनात जाऊन कठोर तप सुरू केले. तिचं तप पाहून वायुदेव प्रसन्न झाले आणि म्हणाले, हे देवी, मी तुला अशी संतान देतो जी अमर, बलवान आणि सर्व लोकांसाठी पूजनीय होईल. तेवढ्यात त्या क्षणी भगवान श्रीरामाच्या यज्ञातून उडालेलं पयसाचं अंश वायुदेवांनी अंजनीच्या हातात पोहोचवलं आणि त्याच्या सेवनाने हनुमानाचा जन्म झाला. त्याच्या जन्मावेळी अद्भुत प्रकाश, वाद्यांचे आवाज आणि देवतांचे आशीर्वाद ऐकू आले. लहानपणीच हनुमानजींनी सूर्याला फळ समजून गिळण्याचा प्रयत्न केला होता. त्यावरूनच त्यांची शक्ती लक्षात येते. पुढे जाऊन ते भगवान श्रीरामाचे सेवक, भक्त आणि मित्र बनले. त्यांनी सीतेच्या शोधासाठी समुद्र ओलांडला आणि अशोक वाटिका उद्ध्वस्त केली. रावणाच्या लंकेला आग लावली आणि राम रावण युद्धात महान पराक्रम गाजवला. अशी ही हनुमानाची कथा. हनुमान म्हणजे नुसतीच शक्ती नाही, तर निस्सीम श्रद्धा, नम्रता आणि निस्वार्थ सेवा याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. त्यांच्या जन्मदिनी हनुमान जयंतीला त्यांचं स्मरण केल्यास आपलं जीवनही धैर्य, आरोग्य आणि आशीर्वादाने भरलेलं होतं. जय श्रीराम, जय बजरंगबली.
तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हनुमान जयंतीचा हा व्हिडिओ कसा वाटला? हनुमान जयंतीबद्दल कशी पूजा करायची आहे, काय सेवा करायची आहे आणि कोणते मंत्र म्हणायचे आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणींना ही माहिती मिळेल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवी माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. जय श्रीराम, जय बजरंगबली.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय श्रीराम, जय बजरंगबली.